नमस्कार. चंद्रग्रहण 2025 ग्रहण काळात अन्न व साठवलेल्या पाण्यावर आठवणीने ठेवा तुळशीचे पाने. कारण आज रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. त्यात मुख्यतः अन्न आणि पाण्याची पुढीलप्रमाणे काळजी घ्यावी. यावर्षी भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. त्यामुळे त्याची सावली आणि वातावरणातील प्रतिकूलता वाढण्याची शक्यता आहे. त्यासाठी काळजी म्हणून पुढील उपाय आठवणीने करावेत. खग्रास चंद्रग्रहण भारतासह कुठे दिसणार आहे? 2025 मधील भाद्रपद पौर्णिमेला लागणारे चंद्रग्रहण संपूर्ण भारतामध्ये दिसणार आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत असे सांगितले जात आहे. भारतासह हे खग्रास चंद्रग्रहण युरोप, आशिया खंडातील सगळे देश, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, पश्चिम उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकेच्या पूर्वेकडील प्रदेशात देखील दिसेल. इंग्लंड, इटली, जर्मनी, फ्रान्ससारख्या युरोपातील जवळजवळ सर्व देशांमध्ये दिसेल. अन्न आणि पाण्यावर तुळशीचे पाने ठेवा. केवळ ग्रहणातच नाही तर ग्रहणाच्या आधी 3 ते 4 तास वातावरण दूषित होऊ लागतं. हा केवळ समज नाही तर विज्ञानाने देखील त्याला पुष्टी दिली आहे. त्याला शास्त्राने ग्रहणाचा वेधकाळ म्हटला आहे. या दूषित वातावरणात अन्न पाणी निषिद्ध सांगितले जाते, कारण पृथ्वीला ऊर्जा आणि प्रकाश देणारे चंद्र सूर्यग्रहण काळात झाकोळले गेल्यामुळे अन्य सूक्ष्मजीव जीवाणूंचे प्राबल्य वाढते आणि त्यामुळे अन्न पाणी दूषित होते. म्हणून ग्रहण काळात अन्न पाणी देखील वस्त्राने झाकले जाते व त्यामध्ये तुळशीचे पान टाकले जाते. तुळशीच्या पानामुळे अन्न पाणी दूषित होत नाही आणि ग्रहण काळ सुटल्यावर ते वापरण्यास योग्य ठरते. खग्रास चंद्रग्रहणाचा कालावधी पाहूया. खग्रास चंद्रग्रहण रविवारी 7 सप्टेंबर 2025. खग्रास चंद्रग्रहण वेध सूतक काल रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून सुरू. खग्रास चंद्रग्रहण स्पर्श रविवारी 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटे. खग्रास चंद्रग्रहण संमेलन रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजता. खग्रास चंद्रग्रहण मध्य रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 42 मिनिटांनी. खग्रास चंद्रग्रहण उन्मीलन रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 23 मिनिटे. खग्रास चंद्रग्रहण मोक्ष रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1 वाजून 27 मिनिटे. खग्रास चंद्रग्रहण पूर्वकाळ.